तर मित्रांनो, आपल्याकडे तांबडा रस्सा मारायला चालू आहे. सात वाजून चौदा मिनिटं झाले, आज बराचसा उशीर झाला. बाकी मनुष्यबळ हे लागतंच कोणत्याही बिझनेससाठी, पण आता जर मिळत नसेल तर त्याला करणार तरी काय? जे आहेत.
नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज काही कामानिमित्त फॅमिली सकट चाललो आहे मी बाहेर. मार्केट करलेलं आहे सकाळी, थोडंसं बाकी आहे, जसं की चिकन मागवायचं आहे. बाकी सगळं मार्केट झालेलं आहे. आता गावाकडून जाण्यासाठी उशीर झाला तर जेवणाला उशीर होणार नक्कीच, पण काम आहे महत्त्वाचं, त्यामुळे जावं लागते. बाकी थोडीफार कामं सकाळी हॉटेलमध्ये करून आलो आहे.
मित्रांनो, आम्हाला तिकडून गावाकडे गेलो होतो, तिकडून यायला बराचसा उशीर झालेला आहे. आता जेवणाला सुरुवात केली, ऑलरेडी व्हिडिओ केले नव्हते कारण बराचसा उशीर झाला. चिकन अजून यायचं आहे. आता पावणे पाच वाजले, तर चिकन येणार. त्याच्यानंतर आपलं जेवण व्हायला जवळपास सहा साडेसहा वाजतील. शाकाहारी जेवण आटपलं आहे आपलं. आता नॉनव्हेजसाठी मसाला करायला सुरुवात आहे. सेटअप वगैरे पण करायचं आहे अजून. बाकी आपल्याकडे जो कामगार आहे त्याचं फोन करतो आहे मी मगाचपासून, तो फोन उचलत नाही. मग आज पण येतो की नाही माहिती नाही. बाकी बाहेरून जो मेंबर एक यायचा आहे कामावरती, तो उद्या येणार आहे. आज कराडमध्ये आला आहे, पण तिथे पाहुण्याच्या जवळ तो थांबलेला आहे. त्यानंतर ते मेंबर उद्या सकाळी, म्हणजे सकाळी बसले तर दोन वाजेपर्यंत तिथे पोहोचतील मे बी. बाकी आता मी सुरुवात करतो आहे मसाला करायला. बाकी चिकन आल्यानंतर मग ते ब बॉईल करून स्टॉक आल्यानंतर मग रस्सा मारायचा आहे. हे ग्रीन चिकनसाठी कोथिंबीर आणि खोबरं काढायचं चालू आहे आता. हे काजू आणि मगज आणि तीळ जे घेतलं आहे ते आपलं तांबडा पांढरा रश्श्यासाठी. तर मित्रांनो, आपल्याकडे तांबडा रस्सा मारायला चालू आहे. सात वाजून चौदा मिनिटं झाले, आज बराचसा उशीर झाला. सेटअप लावलेला आहे. आज आमचा कामगार आलेला नाही आहे, फोन पण उचलत नाही आहे. येणार नाही असं इन्फॉर्मेशन दिली असती तर काहीतरी ॲडजस्ट केलं असतं, आणखीन कोणतरी आज बोलवलं असतं. पण ऐन वेळेला आत्ता कोणीही अवेलेबल नाही. मी दोन चार जणांना फोन केले होते. ही अशी गोची होती, लोकलची माणसं हायर केली की. आता माझ्याकडे स्टाफ भरपूरच कमी आहे, एखादा वाढवला असता, पण वेळ निघून गेले, आता कोणी येऊ शकत नाही. जे येत होते त्यांना फोन करून बघितला.
आता ग्राहक जसे येतील तसे त्यांना रिक्वेस्ट करावी लागेल मला की आज स्टाफ कमी आहे आणि थोडंसं सर्व्हिसला प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यामुळे ताटं तुमचे लेट येऊ शकतात. ते ॲग्री असतील तरच थांबा, नाहीतर आज सॉरी म्हणावं लागेल, दुसरा पर्यायच नाही आहे. कारण एकदा ताटं दिली सगळ्यांच्या आणि सर्व्हिस कमी पडली तर एकतर नंतर भांडणं होऊ शकतात. ग्राहक इकडचे असे आहेत की ड्रिंक वगैरे केली तर काही करा करू शकत नाही, भांडणालाच येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बिल न देणं ह्यासारखे प्रकार होतात. त्याच्यापेक्षा तोटा करून घेण्यापेक्षा इन्फॉर्मेशन पहिलाच द्यायची. असा असा विषय आहे, हा स्टाफ कमी आहे, त्याच्यामुळे सर्व्हिस थोडीशी स्लो होऊ शकते. जेवण मिळणार, पुरेपूर मिळणार, सगळे आयटम मिळणार, पण थोडी सर्व्हिस स्लो होणार. ह्या अटीवरतीच आज ग्राहकांना घ्यावं लागणार आहे, दुसरा माझ्याकडे पर्याय नाही आहे. इन्फॉर्मेशन खूप महत्त्वाची असते. एखाद्या जागी तुम्ही काम करताय आणि तिथं जर तुम्ही वेळेची पाळणूक तर करतच नाही, प्लस तुम्ही येणार नसाल किंवा लेट होत असेल तर त्याची इन्फॉर्मेशन तुम्ही समोर पास करत नाही. अशा वेळेला बिझनेस करणाऱ्याला खूप अडचणी येतात, हे समजून घ्यायला पाहिजे आमच्या कामगारांनीसुद्धा. काही वेळेला असं होतं की कामगारांच्या हितासाठी काहीतरी निर्णय घेतले जातात, त्यांच्यासाठी कायदे वगैरे बनतात. पण मी एक छोटा बिझनेसमॅन आहे, छोटा एक व्यवसाय आहे माझा हॉटेलचा. माझ्यासारख्या माणसाला इतके प्रॉब्लेम फेस करावे लागत आहेत, तर एखाद्या मोठ्या बिझनेसवाल्यांना कामगार लेखी किती प्रॉब्लेम फेस करावे लागतील त्यांनाच माहिती. बाकी मनुष्यबळ हे लागतंच कोणत्याही बिझनेससाठी, पण आता जर मिळत नसेल तर त्याला करणार तरी काय. जे आहेत आपल्याला, जसं आपला बिझनेस आहे त्या हिशोबानं सफिशियंट आहेत, त्याच्यापेक्षा जास्त मी अफोर्ड करू शकत नाही एक्स्ट्रा कामगार ठेवायचा. तर जे आहेत त्यांनी जर असं करायला आले तर मग शेवटी आमच्याकडे पर्याय राहत नाही. मग अशा वेळेला आम्ही त्यांच्यासाठी काहीतरी चांगला विचार केलेला असतो की जसं की सॅलरी इन्क्रीमेंट वगैरे किंवा अजून काही. तर अशा वेळेला काय होतं की अशी वागणुकीमुळे आम्ही तो विचार बदलून घेतो, कारण आमच्या नजरेतून उतरायला चालू होतात ती माणसं आणि त्यांची सॅलरी इन्क्रीमेंट असू दे किंवा अजून काही सोयी सुविधा द्यायच्या असतील आमच्या डोक्यामध्ये असतात, ते आम्ही द्यायच्या बंद करतो. मग दुसरा पर्याय नाही. अशाने होतं काय, आज समजा स्टाफ कमी आहे त्याच्यामुळे एक दोन चार ग्राहक आमचे गेले परतून, दोन चार टेबल परतून गेले, नुकसान माझं आहे. मग हे नुकसान वसूल करणं मला भाग आहे, मग ते मी कशाही माध्यमातून करून घेऊ शकतो, भले ते मी करेन किंवा नाही करेन. पण माझ्या जागी एखादा दुसरा प्युअर व्यावसायिक बिझनेसमॅन असेल, ज्याला फक्त बिझनेसशी मतलब असेल, असा माणूस तुमच्या पगारातून तुमच्या सॅलरीतूनच आपलं नुकसान वसूल करून घेणार, एवढं मात्र नक्की. बाकी आज काय कशी सर्व्हिस होते किंवा काय प्रॉब्लेम फेस करावे लागतात हे तुम्हाला अपडेट मी नंतर देईनच. व्हिडिओ किती करायला मिळतील आणि किती नाही मला माहिती नाही सध्या. ग्राहक जर एक दोन टेबल लागून दोन दोन टेबल असे जर वेळावेळाने लागले तर नक्कीच त्यांना बेस्ट सर्व्हिस देईन मी आणि व्हिडिओ पण होतील. पण एकदम जर आले तर थोडं पॉसिबल नाही आहे. बघू, I hope की थोडे थोडे कस्टमर लागावेत जेणेकरून त्यांना सर्व्हिस व्यवस्थित जाईल.
दुसरी गोष्ट अशी आहे की सर्व्हिसमुळे नाव खराब होतं. जर आज एकदम आले ग्राहक आणि सर्व्हिस त्यांना वेळेवर नाही गेली तर हॉटेलचं नाव खराब होतं, त्याच्यामुळे बिझनेसवरती परिणाम होतो. ही गोष्ट फक्त कामगारांच्या लक्षात आली ना, सर्व काही व्यवस्थित होईल. फक्त कामगारांना हे लक्षात आलं पाहिजे की आमच्यामुळे समोरच्याचा बिझनेस खराब होऊ शकतो. तुम्हाला आज इथे नोकरी आहे, उद्या दुसरीकडे नोकरी मिळणार. नोकरी आहेत भरपूर हॉटेल लाईनमध्ये, पण व्यवसाय जो करतोय त्याला पाण्यात बुडवून तुम्ही दुसरीकडे नोकरी करायला जाऊ नका. रिक्वेस्ट आहे, जे काम करतायत एखाद्या हॉटेलमध्ये आणि व्हिडिओ बघतायत, प्रामाणिक राहा. एखादा प्रॉब्लेम असेल, सर्वांनाच प्रॉब्लेम असतात, पण तुम्ही इन्फॉर्म करणं समोर आपल्या जिथे काम करतोय तिथे ते खूप महत्त्वाचं आहे. इन्फॉर्मेशन द्या, त्यांना इन्फॉर्म करा, असा विषय आहे, ते काहीतरी ॲडजस्टमेंट करतील. अन्यथा असं कोणाला तोंडावर पाडणं योग्य नाही.
सात वाजून सत्तावन्न मिनटं झालेत. ही आपली ग्रीन चिकनची ग्रेव्ही बनते. आठ वाजल्या जेवण पूर्ण व्हायला. जेवण झालेलं आहे कंप्लीट. नॉनव्हेजच्या जेवणाला लेट झालं कारण चिकन लेट आलं, ते बॉईल करून बाकी नंतर स्टाफचं जे मगाशी बोललो ते बाहेरचं सेटअप वगैरे आणि सगळंच कामं अडकळून पडली. आता एक पार्सल गेली आहे, बाकी अजून ग्राहक नाही आहेत. आठ वाजलेत. जर एखादा ग्राहक लागला असता सात वाजेपासून तर आज कठीणच होतं आहे. तर जेवण तयार झालं आहे आपलं, आता ग्राहकाला नंतर सर्व्हिस करायला तयार होतं. हे तंदूरच्या रोटीचं गोळं मारून ठेवल्यात.
हे ताटं घ्या ते.
ही आपली पुढची ऑर्डर आली आहे, दोन चिकन फ्राय, एक चिकन मसाला. ही आता आपण एक चिकन मसाल्याची डिश मारतोय. आता जी ताटं गेली होती त्यांना जेवण आवडलं, त्यांनी आता चिकन मसाल्याची एक प्लेट ऑर्डर माग केले एक्स्ट्राचे. आणखीन अंडा करीची एक प्लेट ऑर्डर केली होती. कस्टमर ज्यावेळी रिपीट ऑर्डर करतो एखाद्या डिशची किंवा रोट्या एक्स्ट्रा घेतो, राईस एक्स्ट्रा घेतो, त्या अर्थी जेवण कस्टमरला आवडलं, ग्राहकांना आवडलं हे सिद्ध होतं. तर ही त्यांची आता चिकन मसाल्याची प्लेट बनवायला चालू आहे. ते आहेत रेग्युलर ग्राहक, ते एक पंधरा दिवसातनं एकदा व्हिजिट असते हॉटेलला. ही आपली पुढची ऑर्डर तीन चिकन मसाला. ही त्यांची ताटं तयार झाले चिकन मसाल्याचे.
मित्रांनो, रात्रीचे साडे अकरा वाजलेत, क्लोजिंग झालेली आहे. आज ग्राहक जसं की म्हणत होतो थोडे थोडे असे झाले. आज जेवढे ग्राहक झाले तेवढे जर कंटिन्यू म्हणजे एका दमामध्ये आले असते तर खूपच मोठी फजिती झाली असती. आज आपल्याकडे बाहेर स्टाफ नव्हता, मग वडिलांना बोलवून घेतलं, त्याच्यामुळे थोडंफार सोपं गेलं. बाकी पहिला तीन टेबल एकत्रच आले होते, ते जर वडील आज आले नसते, ते बाहेर जायचे होते, त्याने ते कॅन्सल केलं आणि इकडे आले.
ते आले नसते तर पहिले तीन टेबल एकदम आणि त्यांची ऑर्डर काढणं बरंचसं कठीण गेलं असतं सर्व्हिस आणि ते बाकीचं, कारण आपल्याकडे एक आहे स्टुअर्ट, तो आचार्य, आणि हा दुसरा जो दगाफटका दिलेला तो मेंबर पण नंतर आला होता नऊ साडेनऊच्या दरम्यान. नंतर त्यांनी आता कारणं माहिती आहे तुम्हाला कशी देतात ते, हॉस्पिटल वगैरे हे ते. उद्या येणार असेल तर फोन कर, नसेल तर फोन कर, पण फोन कर म्हणून सांगितलं आहे त्याला. मी घालवलं, कामावर नाही ठेवलं, कारण नऊ साडेनऊ वाजता ठेवून उपयोग नाही. त्याच्यानंतर उद्या आपल्याकडं ज्या मेंबरबद्दल मी बोललो आहे तुम्हाला तो मेंबर आपण उद्या जॉईन करणार आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे एक स्टाफ कायमस्वरूपी असणार आहे, ते पण बघू त्यांच्या वर्तणुकीवरती अवलंबून आहे, वागण्यावरती अवलंबून आहे. त्यांचं वागणं वगैरे पटलं, त्यांचं वागणं आम्हाला पटलं, आमचं त्यांना पटलं तर ठीक आहे, थांबतील. जर आपल्याला जसा पाहिजे माणूस कायमचा कामं करणारा, कामाशी प्रामाणिक असणारा, तसा जर असेल तर आपण कंटिन्यू ठेवू शकतो. बाकी आज ग्राहक पण झाले बऱ्यापैकी. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.